नमस्कार आणि शुभ सकाळ माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांची आजची चालू सोयाबीन बाजारभाव, सोयाबीनची महाराष्ट्रामध्ये काय स्थिती चालू आहे ही सुद्धा माहिती आपण या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
पहिली बाजार समिती लासलगाव आवक आलेली चारशे क्विंटलची किमान भेटले दोन हजार रुपये आणि कमाल भेटले चार हजार दोनशे बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर आवक आलेले बाराशे चोवीस क्विंटलची किमान भेटले तीन हजार रुपये आणि कमाल भेटलेले चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव आवक आलेले तीनशे एकोणतीस क्विंटलची किमान भेटले चार हजार आठशे ब्याण्णव रुपये आणि कमाल भेटले चार हजार आठशे ब्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती शहादा आवक आलेले दहा क्विंटलची किमान भेटले दोन हजार पाचशे रुपये आणि कमाल भेटले चार हजार एकशे एकोणनव्वद रुपये. या पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आलेले सहासष्ट क्विंटलची किमान दर भेटलेला आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि कमाल दर भेटलेला आहे चार हजार एक्कावन्न रुपये. या पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आलेले बारा क्विंटलची किमान दर भेटले तीन हजार आठशे पंच्याण्णव रुपये आणि कमाल दर भेटले चार हजार वीस रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे चालू सोयाबीन बाजारभाव. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.